Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी विचार केला की रोज मी योगाच्या निमित्त खाली येते छान ग्रीनरीमध्ये, तर व्हिडिओची सुरुवात आपण इथूनच करत जाऊ. म्हणून मग मी कालही व्हिडिओची सुरुवात इथूनच केली होती आणि आजही इथूनच करते. प्रशांतजींनी आज पण स्वतःसाठी अंडा भुर्जी बनवली. मला बोलले आपल्या दोघांसाठी बनवली. म्हटलं अहो मी नाही बनवणार का? तर बोलले नाही तसं काही नाही, तुला रात्री झोप येत नाही आणि खरंच मला खोकला झोपूच देत नाही. तर आता चला मी भाज्या घेऊन जाते इथून. एक छोटा चमचा भरून मसूरच्या डाळीचं पीठ, एक चमचा भरून तांदळाचं पीठ, एक टीस्पून दही आणि लिंबाचे दोन चार ड्रॉप टाकून मी त्याचा पॅक बनवला आणि स्किन टायटनिंगसाठी माझ्या चेहऱ्याला अप्लाय केला. तुम्ही पण ट्राय. ॲक्च्युली ज्या विषयावर मी बोलणार आहे, माझा काही रिॲक्शन चॅनल नाही आहे किंवा रोस्टिंग चॅनल नाही आहे, परंतु यूट्यूबवर गेलं रे गेलं की त्या सगळ्या गोष्टी समोर येत आहे. आणि ते चला, ते हिंदी यूट्यूबरचं मॅटर आहे, म्हणजे जे त्या यूट्यूबर जे पण त्यात सगळे इन्वॉल्व आहे ते सगळे हिंदी कॉन्टेंट क्रिएटर आहे. पण जसं की मी काही शॉर्ट्स टाकले आणि माझ्या काही व्ह्युअर्सने त्यांचे नावं ओळखले, म्हणजे तुम्ही पण त्यांचे व्हिडिओ बघत असणार. आणि असं काही नाही की आपण मराठीत आपण हिंदी बघत नाही, आपण हिंदी, इंग्लिश ज्या ज्या लँग्वेज आपण अंडरस्टँड करू शकतो त्या सगळ्यांचे कॉन्टेंट आपण बघतो, व्हिडिओ आपण बघतो. तर ते जे मॅटर आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असणार आहे आणि ज्यांना माहीत नाही त्यांना मी थोडक्यात सांगते. नेहा आशिष तिवारी ही एक यूट्यूबर आहे. फर्स्ट टाईम मी जोश टॉकला तिचा व्हिडिओ बघितला होता. त्याच्यामध्ये तिने तिची लाईफची स्टोरी सांगितली होती की ते हजबंड वाईफ टिकटॉकवर रील बनवायचे आणि करोना पिरियडमध्ये तिच्या मिस्टरांची डेथ झाली. तिला खूप छान क्यूट अशी छोटीशी मुलगी आहे जिचं नाव ताशी आहे. त्याच्यानंतर मग मी एकदा ती तिच्या सासरी गेली होती, तो व्हिडिओ बघितला आणि शॉर्ट्स बघत असते. आता कसं शॉर्ट्सचा जमाना आहे, आपल्यालाही शॉर्टकट बघायला आवडतं म्हणून शॉर्ट्स बघत असते. मग एक विधवा लेडीज नाही का, म्हणून लोकांची तिला खूप सिंपती होती. आणि असं नाही की ती काही करत नव्हती, तिचं बुटीक पण होतं, आई वडील भाऊ भाऊजाई आणि ते सगळेच कॉन्टेंट क्रिएटर कॉन्टेंट क्रिएटर आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तर छान याच्यावर सोशल मीडियावर पण ती छान करत होती. चांगलं ग्रो केलं आहे तिने, बऱ्यापैकी अर्निंग तिला इथूनही होत असणार आहे, प्लस तिचं बुटीकही होतं. आणि एज तिचं फोर्टी प्लस आहे I think, पण वाटत नाही एवढं कारण खूप स्लिम आहे ती त्याच्यामुळे. तर मध्यंतरी आत्ता मी एवढं काय रेग्युलर तिला फॉलो करत नाही, पण मग मध्यंतरी बघितले तिचं हे काय एंगेजमेंट वगैरे तो व्हिडिओ बघितला, तेव्हा मला एक स्त्री म्हणून असं वाटलं की चला चांगलं झालं नाही का, ती तिच्या जीवनाची सुरुवात नव्याने करते. आणि आत्ता जे यूट्यूबर चालू आहे सध्या, एक सचिन नावाचा मुलगा आहे, त्याचा मी व्हिडिओ बघितला पहिले तर त्याच्यामध्ये त्याने त्याचं आणि नेहाचं सगळं चॅटिंग दाखवलं आहे. त्याने तिला केलेले मेसेज, तिने त्याला केलेले मेसेज आणि तो व्हिडिओ बघितला मी. त्याच्यानंतर तिच्याबरोबर नेहमी एक कॉमेडी कॅरेक्टर, एक नीतू राठी म्हणून तिची मैत्रीण आहे की कोण आहे रिलेशन तेही मला माहीत नाही, तिचे पण बरेच मी त्या दोघींचे शॉर्ट्स बघायची, तर तिचं पण रडायचा व्हिडिओ बघितला. आणि मग आपण एक बघितलं की आपण यूट्यूबवर गेलो की आपल्याला नोटिफिकेशनमध्ये पण तेच येत राहतं. तर थोडक्यात म्हणजे दोन चार व्हिडिओ मी त्या संदर्भात बघितले. पहिला व्हिडिओ मी त्या सचिनचा बघितला, ज्याने हे सांगितलं की मी तिला दीदी म्हणायचो व पण ती बोलली मी दीदी नाही, मी बी मैं बीवी बनूंगी. आणि आमचं अफेअर होतं आणि आमचं खूप वरच्या लेवलला होतं, तुम्ही समजू शकता. आणि त्याने असंही सांगितलं की ती मला माझ्या बायकोपासून लांब राहायला सांगायची, मूल जन्माला घालू नाही दिलं तिने आम्हाला, आणि सांगायची की तुझ्या बायकोबरोबर रील नाही बनवायचे, असं तसं त्याने सगळं सांगितलं. आणि आता ती लग्न करते बुवा. मग त्याच्यानंतर मी एक ह्या प्रकरणावर जस्ट रात्री नेहा तिवारीचा व्हिडिओ बघितला. तिने काय केलं, कमेंट बॉक्स ऑफ केला आहे की कोणीच काही कमेंट नाही करू शकणार. आणि तिने त्यात त्या प्रकरणाबद्दल विशेष असं काही सांगितलं नाही आहे, थोडंफार बोलली आहे, कोण सरिता कोणतरी आहे त्यांची माफी मागितली आहे. आणि त्यानंतर त्या नेहा तिवारीचा भाऊ चीनू, चीनू नाव आहे त्याचं, अमित तिवारी असं काहीतरी आहे, त्याचा पण एक लाईव्ह बघितलं. त्याच्यानंतर ती नीतू राठी, तिचं म्हणजे मी सगळ्यांचे एक एक व्हिडिओ बघून आणि रोस्टिंग चॅनलवाले जे असतात त्यांचा एक व्हिडिओ बघून सरासरी सगळ्या प्रकरणाचा आढावा घेतला. आता तुम्ही म्हणाल ताई तुम्हाला काय यात इंटरेस्ट आहे, तर माझा इंटरेस्ट मी पुढे तुम्हाला सांगते, पण त्याआधी की जेव्हा असं काही घडतं, जे पहा ते त्या नेहा या मॅटरवर व्हिडिओ बनवतंय, जे बघा ते कॉन्टेंट क्रिएटर, त्याच्या मागचं कारण काय सिम्पल, एडाला पण कळेल की नोटा छापायच्या आहे. मग मला एखाद्या ताई म्हणतील ताई तुम्ही काय करू राहिल्या, तर नाही मला त्यांच्या प्रकरणाबद्दल नाही, मला वेगळा मुद्दा मुद्दा मांडायचा आहे, तो मी सांगतेच तुम्हाला. इतके सगळे व्हिडिओ, इतके जे पहा ते हिंदीवाले स्पेशली, आपला मी मी मराठी तर नाही बघितला कोणाचा, का त्यांच्यावर व्हिडिओ बनवताय आणि त्या नेहाला कमेंट करताय की विधवा बिचारी बनून लोकांची सिंपती घेतली, नाटकी, कॅरेक्टरलेस, नवरा म्हणजे जो की नाही आता त्याला फसवलं बुवा, आणि बरंच बरंच बरं तिची सगळी तिच्या कॅरेक्टरची सगळी धज्जिया उडाली असं समजा.
आता माझा पॉईंट ऑफ व्ह्यू मला तुमच्या पुढे ठेवायचा आहे. नेहा बरोबर जे घडलं ते खूप वाईट घडलं की तिचा नवरा वारला. आणि माझे स्वतःचे वैयक्तिक विचार असे आहे, आता समजा आपण बघतोच ना जगामध्ये कितीतरी स्त्रिया कमी वयात विधवा झाल्या, एकच मुलं करतात, ज्याचा त्याचा पर्सनल प्रश्न असतो. तर असं नाही की एकदा विधवा झाल्या म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये परत लग्न करायचा अधिकार नाही किंवा खुश राहायचा अधिकार नाही आहे. परंतु नेहा ही विधवा होती तर तिने असाच पार्टनर बघायला पाहिजे होता की जो सिंगल आहे, मग तो मॅरिड आहे अनमॅरिड आहे डझंट मॅटर, पण तो सिंगल आहे असा पार्टनर बघायला हवा होता. पण तिने ज्याच्याशी अफेअर केलं सचिन, ज्याला की बायको आहे मनीषा, ते लोक पण कॉन्टेंट क्रिएटर आहे, ते पण ह्या गोष्टीचा भरपूर असा फायदा घेऊ राहिले आणि ह्या सगळ्यांचे व्हिडिओज मिलियनमध्ये चालले. आता तो सचिन सांगतो, त्याने जेव्हा ते चॅटिंग दाखवलं तो स्वतः सांगतो तिला की प्लीज प्लीज एक बार बात कर लो, एक बार, एवढं तुझं प्रेम होतं, मग आता ते कुठं गेलं प्रेम तुझं? तू सोशल मीडियावर एवढ्या दुनियासमोर तिला ओपन केलं, मग प्रेम असणारी व्यक्ती प्रेमात तर बदनाम नाही केलं जात ना समोरच्याला, त्यांनी तर तिची बदनामी केली. बरं त्याची बायको मनीषा, तिला सगळ्यांची सिंपती मिळते, बेटा हम तुम्हारे साथ है असं तसं. आता ती पण खूप सगळ्या यांच्या व्हिडिओमध्ये आहे ती मनीषा, ती काय बोळ्याने दूध पित होती का? आपण बायका खूप हुशार असतो, आपल्याला त म्हणता तपीलं लगेच कळतं. बरं तिला इतर लोकांनी आगा पण केलं होतं की हे तू थांबव, तरी पण ती सांगती मला तर काही कळतच नव्हतं आणि मला तर काही समजतच नव्हतं. आणि आता पूर्ण नवऱ्याचा नवऱ्याला सपोर्ट करते ती की माझ्या नवऱ्याला काहीतरी मॅनिप्युलेट केलं होतं बा म्हणून माझा नवरा तसा करत होता. तर मला इतकं हसायला येतो, जो तो आपला आपला पक्ष ठेवू राहिला आणि पैसे कमवण्याच्या चक्करमध्ये पुन्हा काय नाही ते त्या सोशल मीडियावर टाकताय. तर खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. आणि हो, आपल्याला सगळ्यांना माहिती की पैसा खूप गरजेचा आहे प्रत्येकासाठी, जीवनामध्ये जीवन जगायचं तर पैसा खूप गरजेचा आहे. पण याचा अर्थ असा नाही ना की ते कमवण्यासाठी तुम्ही कुठल्याही थराला जाल. चला, मला माझा मेन पार्ट तो नाही, तो भाग सोडून द्या. पण ह्या प्रकरणावरून माझ्या असं लक्षात आलं, आता ठीक आहे, नेहा आशिष तिवारीला सगळे ब्लेम करताय, सगळे तिला दोष देताय, आणि मी सुद्धा म्हणते की हो ठीक आहे, मन आहे, भावना असतात. आता तिच्या नवऱ्यालाही पुष्कळ वर्ष झाले नाही का, होऊ शकतं कोणी आवडू शकतं, कोणावर प्रेम होऊ शकतं, पण तू एका मुलीची आई आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं मी म्हणेल की तू एक स्त्री आहे. तर तू तुझ्या जीवनात असं घडलं, तुझा नवरा गेला, तर तू एका दुसऱ्या स्त्रीच्या नवऱ्यावर असं डोरे डालले, प्रेम प्रकरण, एका स्त्रीचं जिंदगी बर्बाद करू राहिली, हे किती चुकीचं आहे. तुला अधिकार आहे परत संसार थाटण्याचा, परत सुखी होण्याचा, परत लग्न करण्याचा, पण तू असा पार्टनर शोध ना की ज्याच्या लाईफमध्ये कोणी नाहीये. तू असा माणूस निवडला की जो ज्याचा ज्याला ऑलरेडी बायको आहे. बरं तुम्ही सोशल मीडियावर तू त्याला राखी बांधते, भैया भैया, तुझी मुलगी त्याला सु सचिन मामा म्हणते.
त्या मुली आता ती मुलगी मोठी होईल आणि हे सोशल मीडियावर आज आलं, हे काय कधी पुसणार नाही, मिटणार नाही. काय वाटेल त्या मुलीला आपल्या आईबद्दल? म्हणजे एक स्त्री असून तिने असं कसं केलं हे मला खूप वाईट वाटतं तिच्याबद्दल. इवन तो सचिन, तोही नालायकच म्हणायचा, त्याने आपल्या स्वतःच्या बायकोला फसवून एका विधवा स्त्रीच्या प्रेमात पडला आणि आत्ताही तो सांग जान जान काय ती मला जान म्हणायची, मी तिला जान म्हणायचा, निर्लज्जासारखा सांगतो आमचं रिलेशन असं होतं आणि आमचं रिलेशन तसं होतंय. तोही नालायकच आहे. परंतु जेव्हा अशा घटना घडताना तेव्हा सगळ्यात जास्त दोष आत्ताही इवन सोशल मीडियावर सगळ्यात जास्त जो दोष जो आहे तो त्या नेहाला दिला जातोय. मी पण म्हणते नेहा चुकीची आहे, मी असं म्हणतच नाही की नेहा चुकीची नाही, पण टाळी कधी एका हाताने नाही वाजत, टाळी दोन्ही हाताने वाजते. कुठलंही मॅटर घडतं तेव्हा चुकी ही दोघांची असते, नाही का? जशी ती विधवा होती, एक मुलीची आई होती, तसा तो पण तर मॅरिड होता, त्याला पण तर बायको होती, त्याने पण तर तिचा विचार करायला पाहिजे होता. आपण ह्या असं पण बघू शकतो ना, एखादी स्त्री विधवा असली बुवा, तिच्या जीवनामध्ये खूप दुःख आहे, तिला जर कुडं पुढे असं कोणी सहानुभूती दाखवणारा भेटला तर ती पाय तिचा घसरू शकतो आपल्या मराठी भाषेत. पण तो तर समजदार होता ना, त्याने पण का असं करायचं ना. तर चुकी दोघांची आहे, दोघांनी असं नाही करायला पाहिजे होतं. आता बघा त्यांनी ह्याचं सुमित नावाच्या एका पर्सनशी लग्न होणार होतं, आता हे लग्न होईल की नाही होईल. इवन त्या सुमितचाही मी व्हिडिओ बघितला तर तो काही ओपन अप झाला नाही याबद्दल की करेल की नाही करेल, की काही त्यांनी चांगलंही म्हटलं नाही आणि वाईटही म्हटलं नाही. तो फक्त बोलला की हे कमेंट करणं बंद करा, त्याचा कोणी मित्रही होता त्याच्याबरोबर, व्हिडिओ बघणं बंद करा, कमेंट करणं बंद करा, ट्रोल करणं बंद करा, असं त्याने मत मांडलं. आता पुढे काय घडेल ह्या प्रकरणाचं ते गॉड नोज, पण रियालिटी रियालिटी जगामध्ये कुठेही असं काही घडतं ना मॅटर, तर स्त्रीलाच दोष दिले जातात, पुरुषाला नाही दिले जात. हे किती चुकीचं आहे ना, जबकी चुकी दोघांची असते, चुकी दोघांची असते म्हणून दोघांनाही दोष दिले पाहिजे. आणि बघा एखाद्या स्त्रीने असं काही प्रेम प्रकरण केलं आणि ते जर उघडकीस आलं तर तिचं जीवन पूर्ण बर्बाद होतं. म्हणजे नवरा तिला टाकून देईल म्हणा, फारकत होईल, लोक तिच्याकडे वाईट नजरेने बघता, नावं ठेवता, पण त्या पुरुषाचं काहीच वाकडं होत नाही, त्याला कोणी काही म्हणत नाही. तो जसा इज्जत शानमध्ये पहिले राहत होता तसाच तो राहायला लागतो, जसं काही जैसे कुछ हुआ ही नाही असं. तर हा समाजाचा दृष्टिकोन बदलला पाहिजे नाही का, असं मला म्हणायचं आहे. आणि मला तर खरंच म्हणजे माझ्यासुद्धा मी जेव्हा फर्स्ट टाईम तिचा व्हिडिओ बघितला ना, एक लेडीज म्हणून मला खूप अशी सिंपती होती तिच्याबद्दल नाही का, की बिचारी आणि एवढी छान आहे दिसायला आणि तिची एवढी क्यूट मुलगी, पण तिने असं केलं. म्हणून मी तो काल एक शॉर्ट टाकला होता. या गोष्टीवर मी खरंच खूप बिलीव्ह करते की पाप जे आहे ना, पाप आणि खोटं ह्या गोष्टी अशा आहे ना, त्या कधीच लपत नाही. जे पाप करत असताना त्यांना वाटतं की काय बुवा काही नाही, कोणालाच काही माहीत नाही, पण ते कधी ना कधी ते ओपन होतं आणि ते सगळ्यांसमोर येतच. तसं खोटंसुद्धा कधी ना कधी समोर येतच, कारण खोटंही कधीच खूप दिवस लपून राहत नाही असं.
तर बापरे, मी जेव्हा जाते यूट्यूबवर काही बघायला, ते दोन तीन मी पहिले बघितलेले असल्यामुळे सगळे मला त्याच्याशी रिलेटेडच येत आहे. म्हटलं बापरे काय चाललंय सगळ्या लोकांचं त्याच विषयावर व्हिडिओ, थंबनेल काय बनवताय, टायटल काय देताय, बाबा बाबा बाबा. आणि कशासाठी हे सगळं? फक्त आणि फक्त पैशासाठी. आणि मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा असे प्रकरणं घडतात तर स्त्रीलाच फक्त दोष दिला जातो, तर कोणीच काय खूप विचार करून वागलं पाहिजे. शेवटी कसं आहे, आपल्याला आपल्या कर्माची फळं भोगावीच लागतात. आपण काय आहे, आपण कसे वागतो हे दुसरं कोणाला जरी माहीत नसलं, आपण किती लपून ठेवलं, शेवटी परमेश्वराला माहीतच असतो ना की आपण काय आहे, आपण काय करतो. आणि देव काय काठी घेऊन नाही मारत, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. ही अशी काठी पडती जशी नेहा तिवारीवर पडली. कुणाला तरी वाटलं होतं का बघणारे एवढे मिलियनमध्ये व्ह्युअर्स तिचे की आता तिची लाईफ चेंज होणार होती. बरं तिची होणारी नंदेचाही यूट्यूब चॅनल, होणाऱ्या नवऱ्याचाही यूट्यूब चॅनल, म्हणजे सगळे पैसाच पैसा कमवत होते आणि हे असं होऊन गेलं. म्हणून माणसाने, मी नेहमी म्हणजे असं कुणालाही सांगत असते, मी काय कोणी खूप ज्ञानी नाही आहे, पण मी असं कुणालाही माझ्याबद्दल सांगते, कुणालाही म्हणजे माझ्या बहिणींना, आईवडिलांना, ज्यांच्या कोणा जवळच्या लोकांना, की मी जीवनामध्ये वागताना ना समोरच्या व्यक्तीला मी कशी वाटेल, की आजूबाजूचे लोक माझ्याबद्दल काय विचार करेल, मी हा विचार कधीच करत नाही. माझ्या डोक्यात एकच असतं, मी जे काही वागते, जे काही कर्म करते, जे काही कृत्य करते, जे काही माझ्या डोक्यात विचार चालता हे परमेश्वराला कळतंय आणि त्या परमेश्वराच्या नजरेत मला चुकीचं नाही व्हायचंय. हा माझा नेहमी प्रयत्न असतो आणि मी तोच विचार करून वागत असते. आणि म्हणून मी आजही हे विचार तुमच्यापुढे मांडले. थंडी आहे म्हणून मी असे जरा फुल कपडे वगैरे घालून बसली आहे. सर्दी थोडीफार आहेच, अजून गेली नाही आहे. एका ताईंनी मला क सीताफळ चूर्ण पण सजेस्ट केलं, जस्ट मी व्हिडिओ आज जो अपलोड केला त्याला, तर नक्कीच मी ट्राय करेल ते मिळवण्याचं आणि ते चूर्ण मिळवायचं मी नक्की ट्राय करेल. आणि thank you so much. आणि I hope की हे माझे विचार तुम्हाला आवडले असतील आणि विचार आवडले असतील तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.